पदमशाली शिक्षणसंस्थेच्या विश्वस्त संचालकांची निवडणूक प्रक्रिया सुरू असून पंचवीस जागांसाठी एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. दरम्यान रविवारी दाजीपेठ येथे सत्ताधारी उत्कर्ष पॅनलच्या कार्यालयाचे उद्घाटन उद्योजक सुरेश बिटला यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी दशरथ गोप, काशीनाथ गड्डम, ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, श्रीनिवास कोंडी, रमेश विडप, दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, व्यंकटेश आकेन यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी तीन अपक्ष उमेदवार बालाजी जक्का, अजय नलदास, दयानंद कोंडाबत्तीनी यांनी गोप यांच्या उत्कर्ष पॅनलला पाठिंबा जाहीर केला. दरम्यान यावेळी मनोगत व्यक्त करताना पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी पद्मशाली समाजात एकी होऊ नये म्हणून अदृश्य शक्ती काम करत असून यामुळेच ही निवडणूक बिनविरोध झाली नाही असं ते म्हणाले.
करून पद्मशाली शिक्षण संस्थेच्या प्रगतीत ज्यांनी मोलाचं योगदान दिले त्यांचा बी धन्यवाद देतो मी. शिक्षण संस्थेची ही निवडणूक यावर्षी होऊ म्हणजे बिनविरोध व्हावं असा आम्ही शेवटपर्यंत आटोकाट प्रयत्न केलो, पण काही सभासद म्हणा, आपलेच बंधू म्हणा, काही गैरसमज समजीने शेवटी शेवटी एकतीस उमेदवार राहिले होते व राहिले त्यापैकी तीन जण आपले, आपला कोण विरोध म्हणता येत नाही आता, पण आपलेच समाज बांधव म्हणून आज आमच्याशी हितगुज करून त्यांनी आपल्या कार्याला आपल्या यापुढे शुभेच्छा देऊन पाठिंबा दर्शवले, त्याबद्दल त्यांचाही श्री दयानंद कोंडाबत्तीन व श्री अजयजी अन्नलदास व श्री बालाजी जक्का उशीर का होईना त्यांनी आपल्याला पाठिंबा दर्शवून आपल्याला शुभेच्छा दिले, त्याबद्दल धन्यवाद देतो. सु-, सुबह बोला शाम को आया वो बोला नाही करते असं एक हिंदीत वाक्य ऐकलो. त्याप्रमाणे आपल्याला विरोधक असं म्हणता येत नाही. समाज बांधवांचा समाज गैरसमज विरोध होत असतो, तात्विक विरोध असतो, काही वैयक्तिक विरोध असतो, वै-, वैयक्तिक द्वेष होतं, पण त्यांच्या मनात कुठेही कटुता न ठेवता ते आपल्या पॅनलला आज पाठिंबा दिले आणि निवडणूक होऊ नये हे शेवटपर्यंत आटोकायचे प्रयत्न आम्ही केलो, पण काही आता थोडं या यामध्ये मी सविस्तर बोलतो. काय अदृश्य शक्तींना समाजात एकोपा होऊ नये यासाठी बी काही जण पाठीमागून काय होईना त्यांनी असं म्हणजे समोर अस-, नसलं तरी पाठिंबा म्हणून त्यांना होईना काही उमेदवार काही सभासदांना फूस लावून त्यांना हे दर्शवलेले आहेत, ते आम्हाला दिसून येतं. पण योग्य वेळी त्याचं उत्तर आपण समाजबांधवांना त्यांना देऊ.
समाजात एकोपा निर्माण होऊन परत सम-, समाजाचे एकवटले झाल्यास पुढे या समाजाला तोंड देणं आपल्याला अवघड होईल असं अनेकांना वाटत होते. त्या अनुषंगाने त्यांचं का थोडं का होईना, एक अंश का होईना, थोडं सध्या त्यांनी सक्सेस झालं असं म्हणायला काय हरकत नाही. निवडणूक का आता ती सहा पैकी तीन उमेदवार आपल्याला पाठीमध्ये रा-, राहिले, तीनच उमेदवार, त्यामुळे निवडणूक आहे का निवडणूक काय होणार आहे हे आपल्याला आता काय नि-, निकाल सांगायचं काय फार मोठं हे नाही, पण निवडणूक होऊ नये यासाठी प्रयत्न केले, सर्वांनी सहकार्य केले व आपल्या आता हे सुरेश जी बिटला साहेबांचा हे तिसरे टर्म त्यांच्या हस्ते आपण दर पंचवार्षिक योजनेचं शुभ असते, म्हणजे त्यांचा आज शुभच आहे, यावेळी टाळेल असा मला वाटत होतं, पण परत काय ना बहुतेक त्यांच्या हस्ते कार्यालय उद्घाटन व्हावं अशी काही श्रीची इच्छा असेल असंही होईल. त्यामुळे त्यांच्या तिसरी वेळ आज या पंधराव्या वर्षी सुद्धा त्यांच्या हस्ते आपण शुभ, त्यांच्या शुभ हस्ते कार्यालयाचं उद्घाटन त्यांचा शुभ संकेत आपल्याला दरवर्षी मिळत असतो व असेच सर्व सभासदांनी उपस्थित राहून आता निवडणूक लागलेली आहे, त्यामुळं निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणारच, त्याबद्दल कुठलं दुमत नाही, पण एकोपाने चांगलं निवडणूक व्हावं व चांगल्या प्रकारे पुढील संस्था भविष्यासाठी सर्वजण शुभेच्छा द्यावे एवढंच मी दोन शब्द बोलून माझे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मार्कंडे.
उद्योजक सुरेश बिटला यांनी पाच वर्षात गोप यांनी नवीन शाळा उभारल्या असून महत्वाकांक्षी माणूस म्हणजे गोप असून शिक्षण संस्थेवर पुन्हा गोप यांचेच वर्चस्व राहील असे ते म्हणाले. यावेळी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व्यासपीठासमोरील मान्यवर, खरं म्हणजे हे निवडणूक लागायलाच नको होती, बिनविरोध होणार होती ती, कारण दरवेळेला मागील दोन्ही टर्मला मी बघितलं की समोर पॅनल होतं. आता यावेळेला पॅनल नाही आहे, वैयक्तिक आहे, म्हणून कोणीही बेसावध राहू नये, तयारीतच राहून आपण एक पूर्ण पॅनल येण्यासारखं त्या हिशोबाने आपण सगळं प्रचार करून सगळ्यांनी निवडून यावं या हिशोबाने तुम्ही सगळ्यांचे प्रयत्न अत्यंत आवश्यक आहेत. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, गोप साहेबांच्या नेतृत्वाखाली मागील वीस वर्षात संस्थेची प्रगती किती झालेली आहे. तेवढं कशाला, तर मागील पाचच वर्षात बघा ना, कितीतरी नवीन शाळामध्ये आपलं बांधकाम झालेलं आहे. परवाच नवीन सी बी एस ई स्कूलचं उद्घाटन झालेलं आहे. हे तर प्रचंड मोठी इमारत आहे. आणि हे अशा मोठमोठ्या गोष्टी हे सगळं त्यांच्याच हातून होतात ते, आणि त्यासाठी एक जिद्द लागते, एक महत्वाकांक्षी माणूस लागतो त्याला, ते महत्वाकांक्षी व्यक्तिमत्व गोपसाहेब आहे आणि त्या सर्वांना साथ द्यायला सगळं सकाळी एकजुटीने त्यांच्या मागं उभे आहे. त्यामुळे हे पॅनल यायचं का येतं का नाही हे डोक्यात घेऊच नका. हे हंड्रेड पर्सेंट नक्की येणार आहे. त्या हिशोबाने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
होते ते फक्त तुटत गेले, त्यामुळे आपण समाजातून दूर होत आहोत आणि समाज तुटक तुटक होऊन संघ समाजाचा उत्कर्ष थांबत आहे. आणि या निवडणुकीत आम्ही पॅनल केलं होतं, मी अजय अनंतदास, पण मार्कंडे सहकारी रुग्णालयाचे व मार्कंडे रक्तपेढीचे श्री श्रीधर बोल्ली व सुधाकर गुंडेली यांनी एकमत करण्यासाठी आमच्यासोबत बोलणी केली. त्यांच्या या बोलणीसाठी आम्ही स-, संमती देऊन एकमत करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आम्ही जवळजवळ शंभर टक्के आम्ही आमच्याकडे जे होते ते सभासदांना परत घ्यायला लावला आणि दशरथ गोप यांनी दिलेल्या आम्हाला एक शब्द दिले की सर्वांना संघटितपणे एकत्र घेऊन काम करणार आहे. पुढे समाजाच्या विद्यार्थ्यांना आणि समाजातील आपल्या मुलांना पुढील शिक्षणासाठी जो त्रास होतो तो पू-, पूर्णपणे स्वच्छ निरपेक्षपणे आम्ही करणार आहोत, आपण सगळ्यांना सोबत घेऊन करणार आहोत असे शब्द दिल्यामुळे आम्ही पाठिंबा दिलाय. धन्यवाद.
भरलो. मुळात मी इच्छुकच नव्हतो, ते दयानंद कोंडावतींना माहीत आहे, तरी सुद्धा मी फॉर्म भरलो, पण वेळेअभावी मी माघारी घेऊ शकलो नाही, त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. आज सकाळीच मी गोप साहेबाकडे येऊन बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, माझी कसलीही मागणी नाही आहे. आणि त्यांना सकाळीच पत्र दिले बारा वाजता, मी माझी कुठलीही मागणी नाही आहे, बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. साहेबांच्या हातून आता उत्तुंग असं गरुड भरारी असं उत्तुंग जे शिक्षण संस्थेचा विकास चालू आहे, त्यांच्या कामात आम्ही त्यांना हातभार लावू, त्यांच्या मागं खंबीरपणे उभा राहू, त्यांच्या हातून असेच संस्थेच्या ज्या जुन्या जुन्या झालेल्या आहेत त्या इमारती उभा राहू असं आम्ही त्यांना स-, सदिच्छा देतो. आणि आपलं पॅनल बहुमताने निवडून यावं त्यासाठी मी पाठिंबा जाहीर करतो. निवडून आणण्यासाठी दिवस रात्र एक करतो. परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मार्कंडे.